स्मरणा सहकार महार्षी केसरी अभिनकरांच महिला आणि या मंडळाचा फायनलचा दिला सूर्याच्या साक्षीने संपन झाला आणि त्या मैदानाचा फायनलचा निकाल घोषित केला जे आज या भागातील उत्तेजना तानकरी धनिष्का साधेरा गुरु बापूजी आंबेडकर पुणे उत्तेजना तपासी देऊ त्या गाडीचा सन्मान केला जाणार आहे आज या मंदिरातील आठ नंबरचे मानकरी आठवा क्रमांकाचा मान भरतो आता आठ क्रमांक ते एक वगैरे गाडीच माणिक बापू वाघ मोदी या गाडीचा आठव्या क्रमांक अशी गाडी पहाली पहिला नाग्या पाहला आणि त्याच्यासोबत भाऊसाहेब पवार दीपक पवार राजुरी आणि शिंदे गुरसाळे यांचा राजुरी एक्सप्रेस चेअरमन पहा चेअरमन आणि नाग्याच्या या मैदानातील आठव्या नंबरचा मान सातव्या क्रमांकाचे मानकर लाशी लाब पाटोळे धर्मपुरी यांचा पाहिला आणि सोबत पिंटू पाटील धैवा यांचा गजा पाहिला चेण्या आणि गजा अच्छा या सहकार महर्षी केसरी किताबाचे सातव्या क्रमांकाचे मानकरी सहकार महाराष्ट्री केसरी भाजा सहा नंबरचा मान चार क्रमांका चा वाढ पटोर आता क्रमांक आठवडा गाडी आणि राऊदे कुमार राहुल पाटील हरावली कल्याण आणि माझे राष्ट्राध्यक्ष आई राहुल कृष्ण कुमार रणवीर राहुलबाई पाटील हरवली कल्याण यांचा बिंदवचा बेचा वर्षा आणि माजी अज्ञात दर्शन आकाश तकार सिंद मारशीरस यांचा मधुर पाण आणि त्याच्यासोबत शंभर जराशे माने देवी खेंडी दिग्दर्श सातामा आणि थैमा ग्रुपचा अखरेवाडी यांचा बावल्या बावल्या आणि मधुर आच्छा या शहरकार महर्जी केसरीक नवाचे सहाव्या क्रमांकाचे मान करी शहरकार महर्ष केसरी अक्रोतकरांच्या बटाणी या माझ्यातील पाच नंबरचा मान करी पाचव्या क्रमांकाचा माग बटरा तास क्रमांक तीन ओ ढलेवाडी

पंचम क्रमांकाची मानखरी चौथ्या क्रमांकाचा मान भटकवरा शिंगराची गाडी पळाली अमो लायबुरे गुडसाळे सत्याहत्तर सत्याहत्तर पप्पुटेल माने मायकर यांचा गेवा पहावा आणि त्याच्यासोबत देवाण शमी पाटील सुकडे पहिला बुधवा धनेशे दिवस यांची चतुर्थ क्रमांकाचे मानकरी आजच्या या महिन्यातील तीन नंबरचा तिसऱ्या क्रमांकाचे मानकरी झाले तर आज श्रीमंग दोन रोज हवी राहील शिवरे श्रीराम पडेल सदा हो शिवम शिवढे भारवा हि गाव या गाडीचा तिसरा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पहाडी बऱ्याच दिवसाच्या विश्नातीनंतर या ठिकाणी आज या ठिकाणी या न्याचं नाव घेतलं अशी गाडी पहा शिवाजी श्रीराम पाडे शिवाजीनगर कोंतावडे यांचा उजिया पारा नंद्या आणि गाडी पारा शिवाम देवी पार्म रहिरा यांचा पाखर्या नंद्या आणि पाखर्या

आणि पैलवान दत्तभाऊ मग यांचा सावकार पाल आणि त्याच्यासोबत चटणी भाकीचा पैलवान म्हणून ज्या मैदानाची ओळख आहे आता बाळासाहेब माने आणि बाबूशे माने फडणिक यांचा राजा पाला आणि राजा सावकार आजच्या या सहकार महाराष्ट्र केसरी पहिल्या पर्वातल्या पहिल्या मैदानाचे दोन्ही क्रमांकाने मानकरी केले आपसिंग आणि नाही संपाय झालेल्या मैदानाचे सहकार महाराष्ट्र केसरी मैदानातील एक नंबरचा

या रुळवारीखर खरेदी आदित्य जगताप आणि माजी सरपंच आमरशे जगताप करंडे यांचा चिक्या पाहला चिक्या आणि बसू अच्छा या सहकार माझी केसरी किराबाचे प्रथम क्रमांकाचे मानक केले के किल्ले मचिंद